नमस्कार. आज मूड जरा फ्रेश होण्यासाठी मस्त जरा बाहेर गेलो होतो आम्ही, लग्नाला गेलो होतो, लग्नाला निघालो होतो, घाटातून चाललो होतो. त्यानंतर लग्नाला ज- गेल्यानंतर जरा वेळ लागेल वगैरे म्हणून आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो. मस्त चहा घेतला आणि इतकं गरम होतंय तरी मी चहा घेते, तुम्ही बघू शकताय. शेवटी मी पुणेकर आहे, मी पुण्याची आहे, चहाशिवाय माझं काही होत नाही. त्यानंतर आम्ही पुढे निघालो आणि पुढे निघाल्यानंतर आम्ही कार्यालयाच्या इकडे जायचं होतं. चहा घेतला, चहा घेऊन नंतर आम्ही आमची कार्यालयाच्या बाजूला गाडी निघाली. व्हिडिओ स्किप न करता अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की बघा. पुढे अजून काय काय या लग्नामध्ये पाहायला मिळणार आहे तुम्हाला. माझ्या मिस्टरांच्या मित्राचं लग्न होतं आणि त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो सासवडमध्ये. आणि आम्ही गेलो तोपर्यंत वरदावा जो म्हणतो आपण, म्हणजे नवरदेव जे देवाला जाऊन येतो वगैरे आणि त्यानंतर तिथं सगळे ते घोड्यावर नवरदेव असतो, डान्स करतात वगैरे, तर त्याला वरदावा असं म्हणतात आमच्या इकडं. तुमच्या इकडं त्याला काय म्हणतात हे कमेंट करून सांगा मला. तर बघू शकता इकडं नवरदेव वगैरे त्यांचे मित्र वगैरे सगळे नाचत होते बाहेर. आणि त्यानंतर आम्ही तिथून नंतर आतमध्ये गेलो. लग्नाची सगळी तयारी झाली होती, कारण ऑलमोस्ट टायमिंग होत आला होता. बरेच तिथले गावचे मान्यवर वगैरे आले होते, त्यांचं सत्कार वगैरे चालू होता. इकडे बघू शकता सगळे लग्नासाठी बसले होते आणि आम्ही सुद्धा गेलो. बऱ्याच दिवसांनी मी सुद्धा असं लग्न अटेंड केलं. त्यानंतर टायमिंग झाला होता, नवरदेव नवरीला बोलवण्यात आलं. गुरुजींनी अनाऊन्समेंट केली, नवरदेव नवरीला घेऊन या. आणि खूप छान असं म्हणजे एंट्री झाली त्यांची. आपण बऱ्याच लग्नांमध्ये आपण गाणं ऐकत असतो, बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है. पण या लग्नामध्ये काही ते गाणं नव्हतं. त्यांनी दुसरं म्युझिक आणि ते सनई वगैरे जे आहे ते वाजवत चालले होते सगळे. छान वाटत होतं एकदम, कारण वेगळं काहीतरी, कारण बऱ्याच लग्नांमध्ये आपल्याला हेच गाणं ऐकायला मिळतं. नवरदेव नवरीची एंट्री झाली छान. एक दिवस कुठेतरी थोडासा एन्जॉय पण होतो आपला. आणि मी थोडासा व्हिडिओ बनवला की चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण लग्नाला घेऊन जावं. लेकीसाठीचं एक गाणं आहे, मला फार आवडतं ते कन्यादान हे आहे. लेकीचं कन्यादान होतं. माझा आवाज काही इतका छान नाही आहे आणि मला चाल पण येते की नाही माहीत नाही, पण मला आवडतं गाणं. घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्याची मनाची कवाड. लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगाचं शिंपण, लेक गंध हळव मन, लेक परक्याचे धन, बाबा फुटतो आतून, आला गोठलेला क्षण, शुभमंगल कन्यादान, कन्यादान. अशा प्रकारे एका क्षणामध्ये आपली लेक ही दुसऱ्याची होत असते. लग्न झालं आणि ती लक्ष्मी रूपाने ती दुसऱ्यांच्या घरात प्रवेश करत असते. खूप छान असा म्हणजे मुलींच्या आयुष्यातला हा खूप छान असा क्षण असतो आणि ज्या घरामध्ये जाईल तिथे सुद्धा ती लक्ष्मी रूपी राहते, भरभरून नाही सगळं असं भरभरून असं घेऊन जाते. तर खूप छान असं म्हणजे लग्नाचा क्षण असतो. आणि इथे तुम्ही बघू शकता, इकडे आमच्या इकडे ही जी भांडी वगैरे सगळी आहे तर याला झाल असं म्हणतात आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय म्हणतात याला ते मला कमेंट करून नक्की सांगा. ही जी भांडी जे देतात सगळी रुखवतासोबत, म्हणजे रुखवत असतो, इकडे बघू शकता भरपूर असं भरभरून दिलेलं आहे तिच्या मम्मी पप्पांनी, जी पण नवरी आहे. इकडे बघू शकताय खूप छान असा रुखवत मांडलेला आहे. आणि म्हटलं छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा आणि मला हे गाणं पण आवडतं म्हणून मी ते गाणंसुद्धा शेअर केलं. तर कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी. आणि या नवीन नवदाम्पत्याला खूप खूप शुभेच्छा. त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर आम्ही पुन्हा रिटर्न घरी निघालो. अंधार झाला होता दिवे घाटामध्ये आणि पूर्ण पुणं छान दिसत होतं, लाइटिंग भरपूर दिसत होती. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.